भाजी करायसाठी काजू बघा कशी कापायची, ओली काजू असते ही. मस्त असं तेल सुटलंय, आता आपण घालू याच्यामध्ये काजू. Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope so सगळे छान असाल. मी मस्त आहे आणि माझं बॅक टू रुटीन आलेली आहे मी, कारण आता कोल्हापूरहून आलेली आहे आणि वॉकिंग वगैरे सगळं मी एक दोन महिने झाले गेलेलीच नाही आहे. म्हणजे आधीमध्ये असं थोडंफार व्हायचं पण असं रेग्युलर व्हायचं नाही. आता मी रेग्युलर व्हायचं ठरवलं आहे, कारण की स्वतःच्या हेल्थकडे थोडं लक्ष द्यायला हवं. मला माझी तब्येत तशी बरी नव्हती, आता मी चांगली बऱ्यापैकी फील करते आहे आणि माझे रिपोर्ट्स आलेले आहेत आणि उद्या परत मला हॉस्पिटलला जायचं आहे. तर मंडळी, मी माझं व्यायाम, वॅकी वॉकिंग जितकं मला जमतं आहे ना तितकं मी करणार आहे, कारण सकाळी माझ्याकडे वेळ असतो. असेही जेव्हा आमची डॉलू घरी होती तेव्हा मीही तेव्हाही मी जायचे, कारण ती सकाळी पावणे सातला जायची स्कूलला, मग मी त्याच्यानंतर वॉकिंगला जायची, व्यायाम असायचा. आणि ह्या बस बघून ना डॉलूची फार आठवण येते मला. सकाळी सकाळी आमची डॉलू अशाच बसनं सकाळी शाळेला जायची आणि माझा सगळा टिफिन वगैरे सगळं रेडी असायचं तेव्हा. आणि आता मी जाणार आहे एम आय डी सीमध्ये. तर एम आय डी सीमध्ये की नाही फार गर्दी असते बघा. तिथं जाताना की नाही वाटेत बस रोडचं काम चालू आहे Ambernath एम आय डी सीच्या इथं, आणि हायवेला इतकी गाड्यांची गर्दी बघू शकता, त्यामुळे अडचण होते थोडी जाताना, थोडंसं सांभाळून रोड क्रॉस करावं लागतंय. चला मंडळी, आता मी आलेली आहे घरी आणि घरी आल्यानंतर सगळं नाश्ता वगैरे थोडंफार केला आणि आंघोळ वगैरे सगळं आवरायचं आहे, पण बाकीचं म्हटलं या काजू कापून घ्याव्यात, कारण ह्यांनी आलेले नाही आहेत, नाईटला गेलेत. नाईटहून येताना ते बोलले की नाश्ता करून येतो आणि मग त्यांचा पण काही नाश्ता नाही आहे, कारण त्यांना यायला साडे दहा वगैरे वाजतात, मग खूप लेट होतं. आम्हाला नाश्ता सकाळी नऊला लागतो, तुम्हाला माहितीच आहे. मग म्हटलं आता काजू कापून घ्याव्यात. बऱ्याच दिवस ह्या काजू मी फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या, गावाकडून आणलेल्या काजू आहेत बघा. तरी मी ह्याच्यातल्या थोड्याशा ज्या सुकलेत काजू ना त्या कापणार आहे आणि बाकीच्या काजू अशा ठेवून देणार आहे अजून थोड्याशा. आमची डॉलू येणारच आहे या आठवड्यामध्ये, त्यामुळं मग ती आली तर एकदा काजूची भाजी तिच्यासाठी बनवेल म्हणून ठेवल्या होत्या फ्रीजमध्ये. मला वाटलं वाळतील, पण वाळल्या नाहीत, छान राहिलेल्या आहेत. आता वेळीनं असं कापून घ्यायचं, तुमच्याकडे जर असं खुरपं किंवा वेळी असेल तर कापू शकताय. खूप छान लागते ही भाजी भाजी काजूची आणि साहेबांसाठी खास मी घेऊन आलेली आहे.
आणि तुम्ही जर चाकून कापत असाल तर थोडंसं घट्ट ज्या काजू असतात त्या कापायला थोडासा त्रास होतो, म्हणजे असं व्यवस्थित असं कापता येत नाही. आणि मी विळीनं कापते आहे आणि छान अशा छान अशा म्हणजे गर खूप मोठे मोठे होते याच्यामध्ये. आणि आता कापून घेते आणि सगळं सोलून वगैरे घेते. ओल्या काजूगराची भाजी कुणी कुणी खाल्ली आहे बरं? कारण माझ्या माहेरी तर तुम्हाला दाखवले आहे मी काजूची बाग आमची असल्यामुळे नेहमी आम्ही लहानपणापासून काजूच्या उंडा म्हणा, काजूचा वडा, असं बरंच काय काय असतं. उंड म्हणजे काजूचे प्रकार जे बनवतात ना ते आम्ही सगळे प्रकार खाल्लेले आहेत. आणि ओल्या काजू तर स्वतः अशा की नाही बागेमध्ये जाऊन अशी काजू तोडायच्या आणि अशा काठीने त्याच्यामधला गाठ काढायची आणि काजू अशी पायानं पायात पकडायची अशी आणि अशी सोलून काढायची, तेव्हा पण फार मजा यायची ती काढताना. आणि अजूनही ते असा चीक असा पुसायचा काजूच्या पानानं आणि मग ती काजू खायची, लई मजा यायची. आता ते फार आठवण येते लहानपणीच्या आठवणी. आणि आत्ता की मी गेले तर तेव्हा माझी तब्येतच जरा बरी नव्हती, त्यामुळे तसं काही केलं नाही मी, काजू बिजू काढून खाल्ल्याच नाहीत. आणि असं पण सण होता, आत्ताच्या वेळेला होळी होती, त्याच्यामुळे पुरणपोळ्या हे ते असं सगळं झालेलं आहे. आणि आता हे काजूचे गर बघा छान काढून घेतलेत. काजू असं सोलायला जायचं नाही, असं जर तुम्ही सोलायला घेतला ना त्याच्या सालच निघत नाही त्याची चांगली. त्याच्यामुळं की नाही या सगळ्या काजू आता मी एक पाच ते दहा मिनटं की नाही एकदम कडकडीत नाही पण थोडंसं असं हात आपल्याला हाताला चटका लागेल अशा पाण्यामध्ये की नाही थोडं इतपत गरम करायचं पाणी आणि मग ते पाणी ओतायचं. जास्त गरम पाणी ओतलं ना की मग ते उकडल्यासारख्या होतात आणि ते छान नाही होत जास्त. त्याच्यामुळे की नाही थोडंसं असं आपल्याला आपल्या हाताला सहन होईल इतकंच पाणी गरम करायचं. आणि मग ते पाण्यामध्ये की नाही एक पाच ते दहा मिनटं जर तुम्ही ठेवला ना तर अगदी व्यवस्थित अशी त्याची साल निघते. त्याला जास्त काय करावंच लागत नाही, पटपट पटपट त्याच्या साली निघत जातात आणि त्याच्यावरचा जो चीक जो असतो ना तो पण सगळा निघून जातो. नेहमी असंच करायचं, कारण की मी काय करते, सोलून झालं ना परत ते गरम पाण्यामध्ये धुते, म्हणजे त्याचा सगळा जो चीक असतो तो निघून जातो आणि असा चिकट असा थोडासा स्मेल येत नाही, भाजीला चांगली लागते भाजी. आणि तुमच्याकडे जर ओले काजूगर नसतील तर तुम्ही सुके काजू पण वापरून की नाही भिजवून त्याची पण छान अशी भाजी करू शकताय. तर नाश्त्यामध्ये मी एक फ्रूट घेतलेला आहे आणि शेंगदाणे पण भिजत घातलेले, ते पण खाणार आहे. आणखी एक चपाती फक्त माझ्यासाठी करून घेतली मी. आणि हे आलेत आणि त्यांनी मला सांगितलं नव्हतं की मला नाश्ता पाहिजे म्हणून, आणि आता स्वतःसाठी नाश्ता घेऊन आलेत.
चावी काढणार तो बडून नेशील.
कसली बडावलंस तर कसली चावी?
मला वाटलं हे लावले दरवाजा.
मी उघडायला वेळ झाला म्हणून तुम्ही लॉक तुमच्या उघडणार होता होय. समोसे आणले.
नवनीत आला तो बहुतेक सकाळी नसतो. पावगड मोठे असेल बघ.
कुठून आणलाय?
Metro junction.
केवढ्याला पण एक?
पंधरा रुपये.
मला नको हा, मी नाश्ता केला. असंही समोसा अलाउड नाही आपल्यासाठी.
एवढं केवढं
चपाती खाल्ली मी आणि एक ग्रेप्स नाही, एक हे खाल्लं, काय ते ऑरेंज खाल्लं.
ये चांगले.
नको, तुम्हीच खा. तुम्हाला पण चपाती करते म्हणत होते की चहा चपाती. चहा चपाती असला नाश्ता खाऊन यांना सवय नाही आहे. <laughs> है ना,
त्यामध्ये काय
कधी करत नाही आम्ही तसलं, कधीच अगदी लईच हे असलं तर. नको नको, पाहिजे असं तर काही मी घ्यायला असते काय. घरात नेहमी नाश्त्याचे पदार्थ असतातच. तुम्ही नेहमी नाश्ता करून येताय ना, म्हणून मी पण काय करायला घेतलं नाही हो. चपातीचं पीठ होतं.
ती गाडी पकडायसाठी पळत पळत आलो.
खावा, एन्जॉय समोसा.
तुला हे साफ केलेले आहेत.
तर मंडळी, साहेब आमचे आगळ आणि मीठ घातले जरासं.
सगळं मीठ आणि थोडंसं विम बार, विम लिक्विड.
हां, घालून देव स्वच्छ करतायत बघा. तुम्ही पण करू शकताय. हे झालेत काय करून?
हे झालेत, हे करायचं.
बघा असं झालंय कलर.
हे पण झालं.
तांब्या पण केलाय. अजून हनुमानजींना करायचं आहे. असं केमिकल विरहित असं आगळ आणि आपण करू शकतो आपण. ठीक आहे, म्हणजे कसं व्हायला पाहिजे, चांगलं झालं. अशा प्रकारे साहेबांनी आमच्या छानसे असं देवघर अगदी चकचकीत केलेलं आहे आणि असे छानसे देव चमकताना बघून फार मनाला प्रसन्न वाटतं. आणि साहेबच आमचे नेहमी असं क्लिनिंग करतात हे देवबाप्पांचं सगळं. आणि मी तांब्या वगैरे असलं काय असेल तर करते, पण देवपूजा हनुमानजी आहे त्यामुळे तेच करतात. तर ole kaju जे आहेत ना ते मी असे काढून ठेवले बघा, सालं वगैरे काढून हे गरम पाण्यात थोडे घातलेले, चीक वगैरे चांगला निघालाय, सोलून ठेवले, सकाळी दाखवलेत तुम्हाला मी. आणि मी बनवणार आहे आज kaju masala. त्यासाठी काय घेतले बघा, मी मसाला काय घेतलाय, लसूण घेतले थोडंसं, कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे आणि खडा मसाला घेणार आहे. एक टोमॅटो घेतलाय आणि हे की नाही मी कांदा असा फ्राय करून ठेवला होता. कांदा फ्राय करून घालायचं म्हणजे छान लागतंय. आणि थोडीशी तुमच्याकडे कसुरी मेथी असेल तर ती पण वापरू शकताय, कसुरी मेथी. आणि आणि काही नाही, फक्त याच्यामध्ये मी काजू घालणार आहे, ओले काजूगर थोडेसे, आणि मग मिक्सरला ग्राइंड करणार आहे. आणि खड्या मसाल्यामध्ये दालचिनी, लवंग असं घ्यायचं, एक दालचिनी आणि एक आपलं वेलची. माझ्याकडे लवंग नाही वाटतं, जे असेल तर तुमच्याकडे जो खडा मसाला असेल तो घ्यायचा. आणि आता आपण मसाला ग्राइंड करून घेऊया. तर आता हा मसाला बारीक करून घेऊया. हा फ्राय केलेला कांदा आहे आणि लसूण आहे, अद्रक पण घालायचं थोडंसं असलं तर, कोथिंबीर आणि याच्यातले थोडेसे काजू घालूया आणि हा टोमॅटो. तर हे आपण ग्राइंड करून घेऊया. गावाकडे की नाही असं मसाला बिसाला काही घालत नाही, डायरेक्ट असं बटाटा घालून करतात, एकदम साधी सिंपल भाजी. आणि जास्त मसाला काही घालायला द्यायच नाही. जास्त मसाला घातला ना की मग काजूची चव येत नाही. काजूची ओरिजिनल चव यायची असेल तर जास्त मसाला घालायचा नाही. आता आपण ग्राइंड करून घेऊया आणि मग फोडणी घालूया. रबर त्याच्यामध्ये की नाही कांदा तळला होता मी, ते तेल आहे. आता फोडणी घालूया. तर आधी हे खडे मसाले, जिरं, मोहरी, जरा तेल तापू दे. तेल गरम झालंय, आपण हे खडे मसाले घालूया आणि थोडंसं जिरं. ॲक्च्युली मोहरी आधी घालायला पाहिजे होती, मोहरी घातले आणि घालूया आपण कढीपत्ता, थोडासा हिंग आणि हा मसाला.
मिठाची बरणी स्वच्छ घासून ठेवली आहे. आता मीठ भरायचं आहे आणि याच्यातलं मीठ काढून ठेवलेलं मीठ घालूया. आणि हा मी परवा बनवलेला कांदा लसूण मसाला आणि एक चिमूट घालूया हळद, जास्त हळद नको घालायला. आता हे छान भाजून घेऊया. बारीक गॅसवरती की मसाला चांगला परतून घ्यायचा. ऑलरेडी कांदा वगैरे सगळं भाजलंय, फक्त टोमॅटो लसूणचा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत. लई दमले लगेच. आता मसाला झालाय, छान तेल सुटलंय. थोडंसं पाणी घालूया याच्यामध्ये. मस्त असं तेल सुटलंय. आता आपण घालूया याच्यामध्ये काजू. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी घालूया, म्हणजे काजू शिजायला पाहिजे म्हणून गरम पाणीच घालायचं. आता झाकून एक पाच मिनिटं आपण याला शिजू देऊया. भाजीकडे शिफ्ट केली मी आणि चपात्या करून घेणार आहे. पीठ ऑलरेडी मळलेलं आहे, जास्त काय नाही, चार चपात्या करते. आमचे साहेब दोनच चपात्या खातात असं पण.
तर मी असा कधी कधी ना म्हणजे सर्रास माझ्याकडे आता आम्ही सर्रास दोघं आहोत, तर आम्ही जास्त की नाही असं सगळा स्वयंपाक करायला जात नाही. आम्हाला दोघांना जितकं हो जमते तितकंच खातो आम्ही. <laughs> म्हणजे की नाही नुसती चपाती भाजी असेल तर चपाती भाजी किंवा वरण भात असेल तर वरण भात. कधीतरीच मी पूर्ण जेवण करते. आणि बाकीचं सलाद असते किंवा ताक असते. आता ताक पण घेणार आहे मी आज, पण आज शूट करत घेतलं नाही मी ताकाचं. चपात्या फार कमी असतात माझ्याकडे, चपातीपेक्षा आम्ही भाकरीच खातो जास्त. नाचणीची भाकरी, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी. आणि आता तर माझे रिपोर्ट सगळे असे पॉझिटिव्ह आल्यामुळं की नाही मी थोडंसं भाकरीला जास्त प्रेफर करणार आहे. म्हणजे घरचंच आमचे नाचणी असतात, आईंच्याकडून येताना मी नाचणी घेऊन आलेली आहे. आणि आज मी दोन चपात्या केलेल्या आहेत माझ्यासाठी आणि दोन चपात्या साहेबांच्यासाठी. विशेष काही नाही आहे. आणि भाजी खूप छान झालेली, तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुमची भाजी कशी झाली हे नक्की मला कमेंट करून सांगा. ओल्या काजूची भाजी तसं काय माहिती शहरामध्ये मिळते की नाही, कुठंतरी विकायला आले असतील तर बायका, तर असे आदिवासी बायका वगैरे तर मिळतील इकडे कोकण भागामध्ये. आता बघू शकताय मस्त झालेली आहे भाजी. काजू शिजली का बघूया. शिजली काजू पण. कसुरी मेथी असली तर टाकायची याच्यामध्ये, छान लागतंय. आपण टाकूया कोथिंबीर. कसुरी मेथी आणलेली आहे मी थोडीशी वहिनींच्याकडून, तर ती घालणार आहे. जास्त नाही पण छान स्वाद येतो म्हणून घालायची. आणि थोडासा गरम मसाला. चला आता जेवायला घेऊया. या मंडळी सगळे जेवायला. मस्त अशी ओल्या काजूगरांची भाजी छानशी. हे मी आमच्या साहेबांना वाढत आहे. आणि याच्यावर थोडंसं असं बटर टाकायचं मस्त. आणि दोन चपात्या. एवढंच जेवण असतं आमचं, याच्यापेक्षा जास्त नाही. साहेब आमच्या याच्यापेक्षा काय जास्त खात नाही, त्यामुळे भात बीत काय करायला घेत नाही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.